चालले आहे, किती रे करतोस रक्ताचे पाणी. मी तुला सर्जनाचा निर्माता मानतो, बाकीच्यांचा हिशोब कशाला. मी तुला सर्जनाचा निर्माता मानतो, बाकीच्यांचा हिशोब कशाला. एक तृतीयांश जगावर रक्ताने रंगलेला ध्वज फडकविणारा तूच, या देशाच्या रक्तधमनीतून वाहणाराही तूच. एक तृतीयांश जगावर रक्ताने रंगलेला ध्वज फडकवणाराही तूच, या देशाच्या रक्तधमनीतून वाहणाराही तूच. लोखंडाला वितळवणारा आणि आकार देणाराही तूच. जिथे जिथे यंत्राचा वावर झाला त्या शहरांना क्रांतिकारक वारसा देणाराही तूच. लोखंडाला वितळवणारा आणि आकार देणाराही तूच. जिथं जिथं यंत्राचा वावर झाला त्या शहरांना क्रांतिकारक वारसा देणाराही तूच. तुझे घामेजलेले स्नायूबद्ध चित्र मी माझ्या कवितेत प्रतिमासाठी वापरतो. माझ्या कवितेला सप्राण करतो, तिचा आणि तुझा सन्मान करतो. माझ्या कवितेला सप्राण करतो, तिचा आणि तुझा सन्मान करतो. मला माहीत आहे की तूच लढू शकतोस गुलामगिरी विरुद्ध. मला माहीत आहे की तूच पर्दाफाश करू शकतोस सरंजामशाही विरुद्ध. मला माहीत आहे की तूच लढू शकतोस गुलामगिरी विरुद्ध. मला माहीत आहे की तूच पर्दाफाश करू शकतोस सरंजामशाहीचा. मला माहीत आहे की तूच मूठमाती देऊ शकतोस भांडवलशाहीला. मला माहीत आहे की तूच वितरणासाठी वापरू शकतोस शासन यंत्रणेला. मला माहीत आहे की तूच मूठमाती देऊ शकतोस भांडवलशाहीला. मला माहीत आहे की तूच वितरणासाठी वापरू शकतोस शासन यंत्रणा. तुझा मी स्तुती पाठक भाट, त्यांच्या लेखी मी देशद्रोही आणि गुन्हेगार. ते वर्गणा करत आहेत माझ्या घरावरून नांगर फिरवण्याची. कामगार बंधू, ज्या हिटलरचं थडगं तू बांधलंस त्या थडग्याचा ह्या कुत्र्यांना विसर पडलाय. कामगार बंधू, ज्या हिटलरचं थडगं तू बांधलंस त्या थडग्याचाच या कुत्र्यांना विसर पडलाय. धन्यवाद. यानंतर माझी स्वरचित.